मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. किसान सभा जिंदाबाद. शेतमजूर युनियन जिंदाबाद. पोलिसांची दादागिरी हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
विविध मागण्यांसाठी लाल वादळ जिल्हाधिकारी कार्यालयावर. प्रलंबित मागण्यांसंदर्भात भारतीय शेतमजूर युनियन किसान सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पूर्वीचा मनरेगा कायदा लागू करून 200 दिवस काम द्या व 600 रुपये वेतन अदा करा. कामगार हिताचे पूर्वीचे 29 कायदे लागू करा व 4 श्रम संहिता रद्द करा. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या बी बियाणे व खतावरील सबसिडीचे कपात करणे तात्काळ थांबवून शेतीमालाला दीडपट हमीभाव अदा करा. आदिवासी व दलित शेतमजुरांनी कसलेल्या गायरान जमिनीवर नावावर करा. जिल्हा उपप्रादेशिक परिवहन विभागातर्फे मजुरांना नाहक दंड वसूल करण्यात येऊन त्रास देण्यात येत आहे, तो थांबवण्यात यावा. अशा विविध मागण्यांसंदर्भात आज नंदुरबार जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय शेतमजूर युनियन, अखिल भारतीय किसान सभा, ऑल इंडियन ट्रेड युनियन व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभाच्या वतीने नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येऊन निदर्शने करण्यात आले. या संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी आशा सिंघवी यांना निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने सर्वसामान्य जनतेच्या विरोधात जाऊन शेतकरी व कामगार हिताचे पूर्वीचे कायदे रद्द करून मोठ्या भांडवलदार उद्योगपतीचे कायदे तयार केले. यामुळे सर्वसामान्य जनता बेरोजगार झाली आहे. यामुळे जनतेचे कंबरडे मोडले आहे. आधीच महागाई, बेरोजगारी व खाजगीकरणामुळे देशातील जनता त्रस्त आहे. अशा विविध मागण्यांसंदर्भात आज निदर्शने करण्यात आली होती. यावेळी श्यामसिंग पाडवी, नथू साळवे, अनिल ठाकरे, खंडू सामुद्रे, सुदाम ठाकरे, सुनील गायकवाड, नरसिंग वसावे, विक्रम गावित, उत्तम पवार, बाजा वळवी, सुभाष ठाकरे यांच्यासह अखिल भारतीय शेतमजूर युनियन, अखिल भारतीय किसान सभा, ऑल इंडिया ट्रेड युनियन व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात नथू साळवे काय म्हणाले ते पाहूया.
केंद्र सरकार बाह्य सरकारला ऐकू यावं, त्याला समजावं लोकांचा प्रश्न काय आहे, लोकांच्या गाऱ्हाणी काय आहे, याच्यासाठी आजचा दिवस पूर्ण देशभर आंदोलन होत आहे. त्याचाच भाग म्हणून आपण या नंदुरबारमध्ये केले. नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. या आदिवासी जिल्ह्यामध्ये कारखाने नाही आहेत आणि आहेत कारखाने, साखर कारखाने, तर बाहेरून मजूर आणले जातात. तिथले मजुरांना रोजगार दिला जात नाही. रोजगाराच्या बाबतीत सौराष्ट्रामध्ये लोक जातात, रोजगार नसल्यामुळे ऊस तोडायला गुजरात राज्यामध्ये जातात, पुढे बारामतीला जातात आणि सरकार त्यांना रोजगार देत नसल्यामुळे ते पोटाची खळगी भरण्यासाठी हे दुःख आहे.
ते मागच्या सरकारने 2006 साली जो रोजगार हमीचा कायदा केला, मागेल त्याला काम आणि वर्षातनं 100 दिवस काम देण्याचे मान्य करून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतपर्यंत सगळी बांधिलकी होती. प्रत्येक तालुक्यामध्ये रोजगार हमी समिती त्याच्यामध्ये नेमणूक केली होती. सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी त्यांच्यामध्ये होते, परंतु सगळं गुंडाळून लोकांना बेरोजगार करायचं, काम द्यायचं नाही आहे, देशोधडीला लावायचं. म्हणून आत्ताच पार्लमेंटमध्ये जी रामजी योजना सुरू केली, म्हणजे कायदा मोडून काढायचा आणि योजना तयार करायची आणि योजना तयार करून त्या संबंधित जे कामं आहेत, मग PWचे असू द्या, जिल्हा परिषदचे असू द्या, कृषी खात्याचे असू द्या, तर वन खात्याचे, ठेकेदारामार्फत रोजगार द्यायचा, ठेकेदारांना सगळं द्यायचं काम, त्याच्याकडून कमिशन घ्यायचं, टक्केवारी कमिशन घ्यायचं. आमदार, खासदार जे असतील पुढारी त्यांनी टक्केवारी घ्यायची आणि मशिनरीमार्फत काम करायचं. योजना तयार केलेली आहे. म्हणून देशभर कामगारांनी, शेतमजुरांनी, शेतकऱ्यांनी हे सगळं आंदोलन सुरू केलं. आत्ताच्या त्या